तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सतरा मेच्या भागामध्ये जबरदस्त पॉझिटिव्ह आपल्याला दोन ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैदेही आणि स्वरा या दोघींचीही भेट होणार आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोनिका आंधळी नाही हे मल्हारच्या समोर येणार आहे आणि त्यामुळे मालिका आता एका रंजक वळणावरती आलेली आहे. सतरा मेच्या भागामध्ये आता स्वरा सांगत असते, मला माहिती आहे वैदेही आई जिवंत आहे आणि ती तुम्हाला भेटणारच, तुम्ही कोणत्याही ह्याच्यामध्ये काळजी करू नका, कारण देव वैदेही आईला काही होऊ देणार नाही याची मला खात्री आहे आणि वैदेही आई आपल्याकडे सुखरूप येणार. असं म्हणत ती मल्हारसोबत बोलत असताना तिकडे रागारागात मोनिका येते. रागारागात तावा तावात येत ती आता स्वराला हात धरते, बाजूला करते आणि काय काय सांगतेस तू, वैदेही जिवंत आहे का? अगं ती वैदेही तर गेलीच, पण ना तुम तुम्ही सुद्धा दोघं जण तिच्यासोबत तुम्हाला पाठवेन मी. यावरती मल्हार म्हणतो, मोनिका काय बोलतेस तू, आणि मोनिका तुला सगळं दिसतंय का? यावरती मोनिका म्हणते, हो दिसतंय मला सगळं. असं म्हणत मात्र आता इकडे मोनिका आपल्याला सगळं दिसतंय हे मल्हारसमोर कबूल करते आणि म्हणते, तुम्हाला आता कळालेलंच आहे ना की मला सगळं दिसतंय, तर आता जिकडे वैदेही गेले ना तिकडे मी तुम्हाला दोघांना पण पाठवणार. मल्हार म्हणतो, वेड लागले का तुला, काय बोलतेस तू? यावरती मोनिका म्हणते, हो त्या स्वराला आणि तुला मी तिकडेच पाठवणार आहे. असं म्हणत मोनिका चिडलेली असते आणि दोघांनाही सांगते, या घरातून तुम्हाला मी हकलून देते आहे. आता हे सगळं वैदेहीला पडलेलं स्वप्न असतं. वैदेही विचार करते, स्वरा मल्हार, स्वरा मल्हार कुठे आहात तुम्ही, असं म्हणत ती आता मोनिकाने केलेल्या या कारस्थानाचा विचार करत असते आणि ती विचार करते, हे तर स्वप्न होतं, पण खरोखरमध्ये मोनिका मल्हार आणि स्वरा या दोघांना काही करायच्या आत मला इथून सुटायला पाहिजे, काहीही करून मला सुटायलाच पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये मला आत्ताच्या आत्ता स्वरा ही मल्हारची मुलगी आहे हे सुद्धा सत्य सांगायला पाहिजे, पण कसं काय करावं हे काही तिला कळत नसतं. त्याच वेळेला मग मात्र ती आता मनातल्या मनात विचार करत असते. तोपर्यंत स्वरा आणि पिहू दोघी जणी झोपी गेलेल्या असताना स्वराला स्वप्नात सुद्धा सारखं तेच दिसत असतं. मोनिकाने पकडलेला बॉल, तिने मोनिकाचे ऐकलेली कारस्थानं, म्हणजे मनुका आंटीला काहीतरी माहिती आहे माझ्या आईबद्दल, ज्या ठिकाणी ती गेली होती त्या ठिकाणी मला जायला पाहिजे, त्या ठिकाणी गेल्यावरती मगच मला समजेल की नक्की तिथे माझ्या आईला जवळपास कुठे ठेवलंय का, असा विचार करत झोपेतनं ती उठते आणि ज्या ठिकाणी मनुका आंटी ती जे घेऊन गेली होती रिक्षा तिथपर्यंत गेले तर कदाचित आईबद्दलचं सत्य मला समजेल.
पण हे कुणाला सांगू, तिथे मी एकटी नाही जाऊ शकत, एकटी न जाता मला कुणाला तरी सोबत बरोबर घेऊन जायला पाहिजे असा विचार करत मात्र आता स्वरा उदास असताना पिहू उठते आणि काय ग स्वरा, तू अजूनही झोपली नाहीस का, तू अजूनही तोच विचार करते आहेस का, असं म्हणत स्वराला सांगते, हे बघ मला असं वाटतंय ना, म्हणजे माझी मम्मा ज्या ठिकाणी जिवंत सापडली ना त्याच ठिकाणी कुठेतरी कुठेतरी वैदेही आंटी असेल आणि जर का माझ्या मम्माला दिसत असतं ना सगळं तर कदाचित तिने ना तिथे तिथल्या तिथे शोध घेतला असता, ती शुद्धीवरती असती तर तिने शोध घेत लगेच वैदेही आंटीला आणलं असतं. पण तू आत्ता सुद्धा काळजी करू नको, आत्ता सुद्धा काळजी करू नकोस, कारण कारण ना मला वाटतंय वैदेही आंटी जिथे कुठे जिवंत असेल ना ती सुखरूप असेल आणि ती लवकरच तुला भेटेल असं म्हणत ती आता स्वराला मिठी मारते आणि तुझ्या आईला शोधण्यामध्ये आपण देवाची प्रार्थना करूया असं म्हणत दोघी जणी झोपी जातात. स्वरा सांगते, चल खूप रात्र झाली आहे, तू पण झोपी जा, जास्त विचार करू नको. पण स्वरा आता तिला जे मोनिकाबद्दल समजलंय ते काही पिहूला सांगत नाही. त्याच वेळेला इकडे आता मल्हारला रात्री खूप भयानक स्वप्न पडतं. मल्हारच्या स्वप्नामध्ये तावडे इन्स्पेक्टर येतात आणि ते सांगत असतात, आम्हाला वैदेहीची बॉडी सापडली आहे, ताबडतोब घेऊन ती बॉडी ताब्यात घ्या. मल्हार आता झोपेतनं ताडकन उठतो, नाही वैदेही, वैदेही तुला काही होऊ शकत नाही, वैदेही मी तुला काही होऊ देणार नाही असं म्हणत मल्हार घाबरलेला असतो आणि तो आता वैदेहीचा फोटो आपल्या उराशी कवटाळतो आणि आता रडायला लागतो. मोबाईलमध्ये वैदेही वैदेही असं म्हणत तो जेव्हा फोटो पाहत असतो हे सगळं सगळं मोनिका पाहते आणि ती विचार करते, नाही या वैदेहीचा आता काहीतरी कायमचा बंदोबस्त मला करायलाच पाहिजे, हिचं जरा अतिच चाललेलं आहे. म्हणजे वैदेहीचं काय करावं काय करावं असा विचार करत ती दुसऱ्या दिवशी सकाळी खूप मोठा ड्रामा ड्रामा क्रिएट करण्याच्या मूडमध्ये असते. रात्री मल्हार फोटो उशाशी घेऊन कवटाळत झोपी जातो. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती हॉलमध्ये मोनिका येते. मोनिका हॉलमध्ये येते आणि सांगते, मल्हार मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे. मल्हार म्हणतो काय? यावरती मोनिका म्हणते, हे बघ मी काय आणलंय तुझ्यासाठी असं म्हणत मोनिका मल्हारला आता एक फ्रेम देते. आता मल्हार ती फ्रेम उघडतो आणि आतमध्ये वैदेहीचा फोटो फ्रेम बघितल्यावरती मल्हारला जबरदस्त धक्का बसतो. मल्हार म्हणतो, मोनिका काय आहे ही गोष्ट, ही मस्करी करण्याची गोष्ट आहे का? मोनिका म्हणते, नाही, अरे मी वैदेहीचा फोटो आणलाय, आपण हा फोटो भिंतीवरती ठेवूया. यावरती मल्हार म्हणतो, मोनिका डोकं फिरलंय का तुझं? जगामध्ये नसलेल्या माणसांचे फोटो भिंतीवरती ठेवतात आणि तू मला वैदेहीचा, माझ्या वैदेहीचा फोटो भिंतीवर लावायला सांगतेस? यावरती मोनिका म्हणते, मल्हार अरे ऐक ना मी काय सांगते ते, म्हणजे खरं सांगू का तर माझे फोटो सुद्धा माझ्या आई वडिलांनी माझ्या घरामधल्या भिंतीवर टांगलेली आहेत, मग मी मेले म्हणून का? तुला कळतंय का मल्हार, कधी कधी आपल्या आवडीच्या गोष्टी किंवा आपल्या आवडीच्या व्यक्ती आपल्या आजूबाजूला सतत असाव्या म्हणून आपण त्यांचे फोटो लावत असतो, असं काही नाहीये. मला ना तुझी ही अवस्था नाही बघवत आहे. मल्हार म्हणतो, काय बोलायचंय काय तुला?
यावरती मात्र आता लगेचच इकडे मोनिका म्हणते, मी तुला एक गोष्ट सांगू का, मला असं वाटतंय की तू वैदेहीचा सारखा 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 विचार करून स्वतःला खूप त्रास करून घेत आहेस. माझ्या लक्षात येतंय तुझी अवस्था कशामुळे झाली. दिवस रात्र वैदेहीचा फोटो उशाशी कवटाळत असतोस. मोबाईलमध्ये काल फोटो पाहताना मी तुला पाहिलं आहे. तू काल किती रडत होतास ते मला समजलेलं आहे. मल्हार, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता तुला बाहेर पडण्याची वेळ झाली. म्हणजे तुला कधीही पाहिलं ना की मला खूप अस्वस्थ वाटतं रे. आणि तू एकटाच नाही, तुझ्याबरोबर ती स्वरा, ती स्वरा सुद्धा किती अस्वस्थ आहे बघ बरं तिची अवस्था. तुझ्याकडे बघून तिला पण खूप वाईट वाटतं, तुझ्याकडे बघून तुझ्या घरच्यांना पण खूप वाईट वाटतं. त्यामुळे मला असं वाटतंय ना या सगळ्यामधून तू बाहेर पडायला पाहिजेस. म्हणजे खरं तर तुझी ही अवस्था बघू नये मी, म्हणूनच माझे डोळे गेले असतील, कारण तुझी ही अवस्था बघता बघता मला ना खूप वाईट वाटतंय मल्हार. तुझ्या अवस्थेला कुठेतरी मी पण जबाबदार आहे असं मला वाटतंय आणि त्यासाठी मी हा फोटो लावून तुझ्या मनामध्ये थोडंफार तरी वैदेहीचं म्हणजे वैदेही दिसली ना तर तुझ्या मनात थोडंफार दुःख तरी कमी होईल म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. मल्हार, माझी भावना समजून घे. आत्तापर्यंत दरवेळेला मी खूप चुका केल्या असतील, पण आत्ता मी प्रामाणिकपणे मनापासून हे बोलते असं म्हणत ती मल्हारला तो फोटो लावण्यासाठी कन्व्हिन्स करत असते, मनाला येईल ते बोलत असते. तोपर्यंत विजय म्हणतो, हो मल्हार, मला सुद्धा मोनिकाचं म्हणणं पटतंय. म्हणजे आपण वैदेही गेले म्हणून नाही, पण तुला तिला पाहता यावं म्हणून फोटो लावलाच ना तरी काही बिघडणार नाहीये. तुझी ही अवस्था बघता आम्ही सगळे तिळतिळ तुटतोय मल्हार, तुला कळतंय का तुझ्या या अवस्थेमुळे आम्हाला सगळ्यांना त्रास होतोय. यावरती आता सीमा म्हणते, हो खरंच आहे मल्हार, म्हणजे वैदेहीसाठी तुझी ही अवस्था बघतो ना तेव्हा खरंच आमचा हा खरंच मल्हार आहे का ही आम्हाला शंका येते. म्हणजे मल्हार तुला असं बघताना आम्हाला नाही रे चांगलं वाटत. काहीतरी विचार कर, एका आईला आपल्या मुलाला तिळतिळ मरताना बघून काय वाटत असेल ते. यावरती पिहू म्हणते, हो आणि वैदेही आंटी परत येणारच आहे ना, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नाही की वैदेही आंटी परत येणार आहे, तर आपण तिचा फोटो लावला म्हणून झालं तरी काय, आपण तिचा फोटो लावूया आणि ती परत येणार आहे हे सुद्धा नक्की करूया ना, असं म्हणत सगळे आपल्या परीने मल्हारला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. अखेर मल्हार आता या सगळ्या ब्रेन वॉशमुळे ब्रेन वॉश केल्यामुळे मल्हार आता त्याचं काही चालतच नाही. तो लगेचच तो वैदेहीचा फोटो घेऊन आता भिंतीवरती टांगायला जातो. भिंतीवरती फोटो टांगल्यावरती इकडे मोनिका विचार करते, मल्हार आत्ता फक्त तुला मी भिंतीवरती फोटो टांगायला सांगितलेला आहे, पण यानंतर तू स्वतःहून त्या भिंतीवरच्या फोटोला हार घालशील ना याची मी अचूक व्यवस्था करणार आहे मल्हार, असं म्हणत मोनिका मनातल्या मनात कपटी कारस्थान करत असते, जे की स्वराच्या फक्त एकटीच्या लक्षात येत असतं. स्वराला कळत असतं की या मनुका आंटीचं काहीतरी चाललंय, माझ्या आईला बाबांपासून दूर करण्यासाठी हे सगळं कारस्थान चाललंय. आणि आता मोनिका दुसऱ्या कारस्थानाकडे वळणार असते, पण हे तिचं कारस्थान स्वतः नियती हाणून पाडत स्वरा आणि वैदेहीची भेट घडवून आणणार असते. इकडे आता तावडे इन्स्पेक्टरचा मल्हारला कॉल येतो आणि तावडे इन्स्पेक्टर सांगतात, मल्हार साहेब म्हणजे आम्हाला ना एका ठिकाणी काही वस्तू सापडलेल्या आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट घडला होता ना त्या ठिकाणी स्त्रियांच्या वापरण्यातल्या काही वस्तू आम्हाला सापडलेल्या आहेत, तर मला असं वाटतंय तुम्ही एकदा या, त्या वस्तू बघा, त्या वस्तू वैदेहीच्या आहेत का बघा, म्हणजे पुढचं आपल्याला काही शोधाशोध करण्यासाठी सोपं जाईल. मल्हार म्हणतो, हो तावडे सर मी येतो ताबडतोब. असं म्हणत मल्हार आता त्या कोणत्या वस्तू असतील काय असतील त्या पाहण्यासाठी जाणार असतो. तोपर्यंत मोनिका विचार करते, झालं आत्ता माझा दुसरा डाव, ही वैदेही कायमची या जगातून निघून गेले हे सगळ्यांना पटवून देण्यासाठी मला दुसरी खेळी खेळावी लागेल. मोनिका खेळीवरती खेळी खेळीवरती खेळी खेळणं काही सोडतच नसते. त्यानंतर मग मात्र ती आता तिच्या आईला फोन लावते. तोपर्यंत स्वरा तिच्यावरती पाळत ठेवूनच असते. स्वरा दाराच्या बाहेर उभी असते हे मोनिकाला माहित नसतं. मोनिका उगाचच ऍक्टिंग सुरू करते आणि म्हणते, मम्मा बरं झालं तू तुझ्या मोबाईलची रिंगटोन वेगळी ठेवलेस, मला समजतं तरी तुझा फोन आलाय ते. यावरती इला म्हणते, तू जास्त नाटक करू नकोस हा, तुझं काय चाललंय ते मला सांगशील का, म्हणजे इतक्या तू मला फोन का केला होतास? यावरती मग मात्र इकडे मोनिका म्हणते, काय सांगू तुला, म्हणजे घराबाहेर पडणं हेच माझं मुश्किल झालेलं आहे, मला ह्या घराबाहेर पडता पण येत नाही, काही कुठे जाता पण येत नाही, मला खूप अस्वस्थ वाटतं ग मम्मा. यावरती इला सांगते, तू काळजी करू नकोस, तू फक्त सांग तुला कुठे जायचंय, मी तुझ्यासाठी ड्रायव्हर आणि गाडी पाठवते, त्यातून तू ये ना इकडे. यावरती मोनिका म्हणते, चालेल मम्मा, तू माझ्यासाठी ड्रायव्हर आणि गाडी पाठव. आता इला त्याच ठिकाणी पुन्हा जाणार हे स्वराला समजतं आणि ती विचार करते, त्याच ठिकाणावरती मला माझ्या आईची पुन्हा भेट होईल, त्यामुळे मला सुद्धा तिकडे जायला पाहिजे आणि माझ्या आईला काहीही करून शोधून आणायला पाहिजे, असा विचार करत ती आता मोनिकाचा पाठलाग करते आणि त्या ठिकाणी एकटीच जाते. बाकी कोणाला सांगितलं तर कोणी माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही असा विचार करत ती ताबडतोब मोनिकाचा पाठलाग करत आता वैदेहीला भेटायला जाते आणि अखेर स्वराची भेट यशस्वी ठरते. मोनिका ज्या ठिकाणावरती टॅक्सी घेऊन चाललेली असते त्याच ठिकाणाचा पाठलाग करत स्वरा फायनली मोनिकाच्या इथपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी होते. तिकडून नंतर मोनिका ज्या वेळेला नजर चुकवून स्वरा आता त्या गोडाऊनमध्ये येते ज्या गोडाऊनमध्ये वैदेहीला ठेवलेलं असतं. वैदेहीला ठेवलेल्या गोडाऊनमध्ये स्वरा आल्यावरती ती वैदेहीला पाहते, आई आई तू इथे आहेस, आई तू जिवंत आहेस असं म्हणत ती आता वैदेहीला मिठी मारते. आपल्या आईला जिवंत पाहिल्यावरती स्वराला गगनाहून जास्त आनंद होतो, तिचा आनंद गगनात मावेनासाच होतो. आता ती म्हणते, आई खरंच तू जिवंत आहेस ना? यावरती वैदेही म्हणते, मला खात्री होती स्वरा, तू मला नक्की शोधून काढशील. स्वरा म्हणते, मनुका काकूंनी तुला इथे ठेवलंय ना?
यावरती वैदेही म्हणते, हो, त्या मनुकाने हे सगळं केलंय. असं म्हणत दोघी जणी बोलत असतात. तोपर्यंत दत्त म्हणून मोनिका तिकडे हजर होते आणि मला माहिती होतं स्वरा, तू इकडे येणार असते. यावरती स्वरा म्हणते, खबरदार म्हणू काकू, तुम्ही माझ्या आईला इथे किडनॅप करून ठेवलेत आणि तुम्हाला सगळं दिसतंय. हे सत्य मी जोपर्यंत मल्हार गुरुजींपर्यंत सांगत नाही ना तोपर्यंत आत्ता मी गप्प बसणार नाही. तुमच्या कारस्थानाचा मी पर्दाफाश करणार आणि मल्हार गुरुजींना सांगणार आहे माझ्या आईला किडनॅप करण्यामध्ये आणि तुम्हाला सगळं दिसतंय म्हणून सुद्धा हे सगळं तुम्ही मुद्दाम कारस्थान केलेत, हे मी मल्हार गुरुजींपर्यंत सत्य पोहोचवणार तेव्हाच मी गप्प बसणार. असं म्हणत स्वराने आता मात्र मोनिकाचा पर्दाफाश केलेला असतो. दोन गोष्टींचा उलगडा झालेला असतो. एक म्हणजे मोनिकाला दिसतंय, दुसरं म्हणजे वैदेही जिवंत आहे, मोनिकाने किडनॅप केलंय.